हॅलो, नमस्कार, welcome back my YouTube channel.
काले मासे चांगले कापून घेतले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. हे शक्यतो म्हणजे चांगले धुवायला लागतात. सो आम्ही 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत.
आता त्यामध्ये मी 2 चमचे मसाला टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यामध्ये आम्ही 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं होतं आणि चांगलं मिक्स केलं आहे. तर त्यानंतर तवा छान म्हणजे गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये थोडंसं लसूण टाकलं आहे आणि चांगलं असं मग आपण एक एक बोटी टाकली आहे आणि चांगलं फ्राय करून घेतलं आहे. एका साईडनी झाल्यानंतर दुसऱ्या साईडला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि ह्या कुकिंग सिरीजनंतर तुम्हाला अजून वेगळ्या रेसिपीज पाहायला मिळणार आहेतच. आमच्या सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा आणि शेअर करा. आता हा भातसुद्धा शिजवून घेतला आहे आणि हा भात शिजून झाल्यानंतर मी म्हणजे बोट्यांचा दुसरीकडे म्हणजे आम्ही रस्सासुद्धा करून घेतलेला आहे. म्हणजे थोड्या बोट्या आम्ही साईडला काढून ठेवलं, थोडंसं फिश साईडला काढून ठेवलं होतं आणि त्यांचा आम्ही रस्सा बनवलेला आहे. ते सुद्धा तुम्हाला एक दिवशी, दुसऱ्या कधी दिवशी मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. आणि अशा प्रकारे काले मासे आमचे चांगले झालेले आहेत. आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनेलला आणि पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.